गुजरातच्या जामनगरमध्ये आढळला ओमायक्रॉनचा रुग्ण. गुजरातमधील जामनगरमध्ये ओमायक्रॉनचे पहिले प्रकरण समोर आले आहे. रिपोर्टनुसार ही व्यक्ती झिम्बाब्वेहून भारतात परतली आहे. 28 नोव्हेंबर रोजी अहमदाबाद विमानतळावर उतरल्यानंतर ते जामनगरला गेले होते. जिनोम सिक्वेन्सिंग चाचणीद्वारे ओमायक्रॉन संसर्गाची पुष्टी झाली आहे. गुजरातचे आरोग्य आयुक्त जयप्रकाश शिवहरे यांनी या व्यक्तीला ओमायक्रॉनची लागण झाल्याची पुष्टी केली आहे. देशात आता ओमायक्रॉन लागण झालेल्यांची संख्या 3 झाली आहे. ओमायक्रॉनचे पहिले 2 रुग्ण कर्नाटकात आढळून आले. यापैकी एक 66 वर्षीय परदेशी नागरिक आहे, जो नुकताच दक्षिण आफ्रिकेत गेला होता, तर दुसरा बोमनहल्ली बंगळुरू येथील 46 वर्षीय आरोग्य कर्मचारी आहे. दोघांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवलेल्या नमुन्यात ओमायक्रॉन आढळून आले. याशिवाय राजस्थानमध्येही दक्षिण आफ्रिकेतून परतलेल्या कुटुंबातील 4 सदस्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. या सर्वांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आले असून यांचा अहवाल येणे बाकी आहे. संदर्भात नवीन गाईडलाईन्स जारी केल्या आहेत. मुंबईत आतापर्यंत 9 आंतरराष्ट्रीय प्रवाशांना कोरोनाची लागण झाली असून ती संशयित आहेत. सर्व नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आले आहेत. कोरोना महामारीबाबतही मोठा निष्काळजीपणा समोर येत आहे. यानुसार नवीन गाईडलाईन्सनुसार होम क्वारंटाईनमध्ये राहणाऱ्या लोकांचा अधिक काळजीपूर्वक मागोवा घेतला जाऊ शकतो. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना केंद्र सरकारकडून झेड सेक्युरिटी, बुलेटप्रूफ कार आणि सशस्त्र जवानांचे 24 तास प्रोटेक्शन. केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. सरकारने त्यांना आता झेड सुरक्षा प्रदान केली आहे. गेल्या डिसेंबरमध्ये मंत्रिपदी नियुक्त झालेले राणे यांना आतापर्यंत वाय दर्जाची सुरक्षा होती, त्यातच वाढ करण्यात आल्याची माहिती केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF चे उपमहानिरीक्षक आणि प्रवक्ते डॉक्टर अनिल पांडे यांनी दिली. ओमायक्रॉनची लक्षणे सामान्य, घाबरण्याचे कारण नाही. महाराष्ट्रात कोरोनाच्या ओमायक्रॉन व्हेरियंटने बाधित झालेले अद्याप एकही रुग्ण नाही. राज्य सरकार सतर्क असून 10 नोव्हेंबरपासून राज्यातील मुंबई विमानतळावर येणाऱ्या 861 आंतरराष्ट्रीय प्रवाशांची RT-PCR चाचणी घेण्यात आली. त्यापैकी 3 पॉझिटिव्ह आले. या तिघांसह त्यांच्या संपर्कात असलेल्या 28 संशयितांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंग तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत, अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी. बस क्रमांक अमुक अमुक नांदेडहून सोलापूरकडे जाणारी बस फलाटा क्रमांक 3 वर लागली आहे, अशी अनाउन्समेंट होताच स्थानकावरील वाहक चालकांची बस घेऊन निघण्याची घाई असायची. नांदेड आगारातील वाहक दिलीप विठ्ठल वीर 51 वर्षीय हे सुद्धा याला अपवाद नव्हते. गेल्या महिनाभर एसटीच्या आंदोलनात ते उत्स्फूर्तपणे सहभागी व्हायचे. विलिनीकरणाची मागणी पूर्ण होत नसल्याने त्यांचे अनेक दिवस तणावात गेले. 2 डिसेंबरला याचा उद्रेक झाला आणि मेंदूत अतितीव्र रक्तस्राव होऊन शुक्रवारी आंदोलनस्थळीच ते कोसळले. रुग्णालयात नेऊनही त्यांचा जीव वाचू शकला नाही. ज्या स्थानकात वर्षानुवर्ष एसटी घेऊन ते ये जा करायचे, त्याच ठिकाणी त्यांचे पार्थिव ठेवले गेले. हृदयाला पिळवून टाकणारे हे चित्र पाहून कुटुंबियांसह सहकाऱ्यांनाही अश्रू अनावर झाले.